हाय, मी कल्याणी आणि तुम माझ्या चॅनल हितांशी ब्लॉग, हितांशी वर्ल्ड आणि कल्याणी मेकरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एक नवीन सुरुवात करते, नवीन एनर्जी घेऊन येत आहे. खूप सारं मोटिवेशनल घेत आहे, त्या सगळ्याबद्दल मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. म्हणजे फक्त घर, हितांशी जबाबदारी, जे काही गोष्टीचा ट्रेस असतो ते सगळं विसरून इनफ झालं आहे त्या सगळ्या गोष्टींचं आणि त्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन मला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि त्याच गोष्टीसाठी करेल, थोडंसं फोकस करेल, थोडंसं डिसिप्लिननी वागण्याचा प्रयत्न करेल आणि ग्रॅज्युअली त्या सगळ्यांना बॅलन्स करेल. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला लाईफस्टाईल बघायला मिळणार, कल्याणी मेकर्सचे काही टिप्स बघायला मिळणार, ट्रॅव्हलिंग ब्लॉग, फॅमिली ब्लॉग बघायला मिळणार मिळतील आणि हितांशीसोबत थोडं फन ॲक्टिव्हिटी एन्जॉय करायला मिळतील तुम्हाला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला हितांशी वर्ल्डमध्ये बघायला मिळेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आव आवडत असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. काही लोक भरपूर मला ओळखतात, तर काही नवीन आहे आपल्या चॅनलमध्ये, तर त्यांना सगळ्यांना काही प्रश्न पडले आहे की मी कोण आहे, कुठे राहते, काय करते. तर चला आज थोडंसं बोलूया. तर मी कल्याणी आहे आणि मी एका ग्रामीण भागातली मुलगी आहे, एक शेतकरी कन्या आहे आणि सोबत एक मी मॅरिड आहे, हा वाईफ आहे, एक आई आहे आणि घर सांभाळणारी एक सून म्हणू शकते, जबाबदारी सांभाळणारी एक कर्तव्य स्त्री आहे. तर त्या सगळ्यांसोबत बॅलन्स करताना मी एक स्वतःचं अस्तित्व शोधत आहे, स्वतःला काहीतरी प्रूफ करण्याच्या याच्यामध्ये लागलेली आहे की जेणेकरून कुठे आपण कमी नाही पडलो पाहिजे. घरात सगळं व्यवस्थित असल्यामुळे पण बाहेर पडून काम करताना जी धावपळ होते, जे स्ट्रेस येत असतो सगळ्या लेडीजला, त्या गोष्टीला सगळं मॅनेज करून प्रत्येक स्त्रीने थोडं ना थोडं उभं राहिलं पाहिजे स्वतःसाठी असं मला वाटते आणि ते झटपट मी स्वतः करते. तर ती एक मी एक नवीन अशी कल्याणी आहे जी तुमच्यासोबत माझ्या सुखदुःख शेअर करेल, माझी लाईफस्टाईल शेअर करेल, तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळेल. भरपूरदा झालं आहे की व्हिडिओ बनवते मग खूप गॅप असतो, तर असं होतं आहे खूप स्ट्रेस असतो आणि परत परत तेच सांगायला मला पण कुठेतरी नर्वस फील होते की नाही. पण आता मी ठरवलं आहे की काहीतरी करून दाखवायचं आहे मला. आणि खूप अशा कमेंट येतात ना काही काही, कधी कधी ओपन केल्यावर कम्युनिटी बॉक्समध्ये जेव्हा वाचते ना तेव्हा असं वाटते की नाही, कुठेतरी आपण चांगलं काम करतो, त्या चांगल्या कामाची पावती मिळते. जेव्हा मी बाहेर जाते पुष्कळ लोकं मला हितांशीची मम्मी म्हणून ओळखतात, तर पुष्कळ लोकं कल्याणी मेकर म्हणून ओळखतात.
तर ते एक आयडेंटिटी जेव्हा आपल्याला मिळते की ताई तुझे छान ब्लॉग असतात, तू छान मेकअप करते, तेव्हा ना कुठेतरी मनाला खूप आनंद देऊन जातो या गोष्टी की नाही, आपण जी सुरुवात केली आहे ती खूप छान केली. आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलीने स्वतःचं काहीतरी अस्तित्व शोधावं, त्या अस्तित्वाचा पाठीलाग करावा आणि त्या अस्तित्वाच्या मागे पळावं, जेणेकरून घर आणि स्वतःचं कर्तव्य बॅलन्स करता येईल. या उद्देशाची मी आहे. आणि याच उद्देशाने आणखी मला कुठेतरी एक अशी कमेंट वाचली मी आज की ताई तुझे व्हिडिओ बघून मी खूप इन्स्पायर झाले आणि मी पण एक यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. एकशे पन्नास काहीतरी सबस्क्रायबर झाले आहे त्या मुलीचे. तर खूप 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 म्हणजे आनंद देऊन गेला मी मला ती कमेंट. मी म्हटलं यार मी इतकं म्हणजे इरेग्युलरला इरेग्युलर काम करते आणि त्या कामामध्ये पण दुसऱ्यांना आनंद मिळते, इन्स्पायर होतात मुली, तर ते कुठेतरी खूप छान वाटले. मग विचार पण केला मी त्या गोष्टीवर. आता वाजले रात्रीचे साडे अकरा, आज फर्स्ट जानेवारी. मग म्हटलं नाही, त्या मुली करू शकतात, त्या कॉलेज करतात, त्या अभ्यास करतात आणि त्या यूट्यूबचं म्हणजे एक छोटंसं स्वप्न बाळगून त्या आपण आपली एक आयडेंटिटी शोधायला निघाल्या. मग माझ्याकडे तर सगळे, मी का बरं इरेग्युलर काम करते? आणि झाले आजपर्यंत. आता मला स्किल डेव्हलप करायची होती, ते क्लासेस केले, शिकले आणि आता मला स्वतःला खूप वेळ द्यायचा आहे. विचार केला तर की काय बोलावं, म्हणजे काय म्हणेल सगळेजण, पण जेव्हा ती कमेंट वाचली ना मनाला खूप एक आनंद देऊन गेला आहे. मी म्हटलं जसं होईल तसं का ना होईना पण रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, थोडे थोडे का होईना पण रेग्युलर व्हिडिओ टाकणार, जेणेकरून माझ्याकडून कोणाला काही शिकायला मिळत असेल, कोणाला त्या गोष्टीचं म्हणजे मी जे काम करते ते काम मला खूप आनंद देऊन जात असेल, तर ते काम करायला काय हरकत आहे. आणि मी कोणासाठी हे करत नाही की मला कोणी जज करावं किंवा कोणी काही. मला एक खूप आनंद देऊन जातात हे व्हिडिओ. आणि जेव्हा मी हितांशीचे व्हिडिओ बघते ना तेव्हा मला खूप एक खूप आनंद येतो ह्या सगळ्या गोष्टीचा. तिचे जे छोटे छोटे आनंद, म्हणजे वय तर समोर फट पुढे पुढे चालले, पण त्या छोट्या छोट्या लहान वयातल्या ज्या गोष्टी आहे त्या मला कुठे साठवून ठेवता येत नाही. त्या मी जेव्हा यूट्यूबवर ते व्हिडिओ बघते तेव्हा एक आईला म्हणून खूप स्पर्श होतो त्या गोष्टींचा. म्हटलं नाही, स्वतःच्या आठवणी करायच्या आणि स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जिंकायची आहे. तर चला एवढं बोलून आज खूप छान वाटलं आहे, खूप दिवसाचं मन मोकळं करते आज आणखी. तर सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा आणि एका ग्रामीण शेतकरी कन्याला, एका हाऊसवाईफ आईला सपोर्ट करा. चला, thank you, bye.